श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, हा संदेश संपण्यापूर्वीच तुम्ही तुमच्या इच्छित अपेक्षेला पूर्ण कराल, कारण मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्हाला आयुष्यात मदत करण्यासाठी, चमत्कार घडवण्यासाठी आणि तुमच्या पैशांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मी आज तुम्हाला आशीर्वादित करतो. तुम्हाला कोणत्याही आर्थिक चिंतापासून मुक्तता मिळेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एका भक्ताला हा पवित्र दैवी संदेश पाठवा, कारण तुम्ही त्यामुळे अधिक सर्व काही प्राप्त कराल. आत्ताच तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या समृद्धीचे दिवस जवळच आहे. आठवडा संपण्यापूर्वीच तुम्हाला अनपेक्षित आर्थिक भेटवस्तू मिळतील आणि या भेटवस्तू तुम्हाला मी स्वतः येऊन देणार आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, लाईक करा. मी तुमच्यावर ते वचने देतो, कारण मी तुमचा देव आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. तुझे तेज वाढू लागेल, सर्व काही भीती नष्ट होईल. तुमच्या सर्वशक्तिमान देव तुमचे आरोग्य सुधारून देत आहे. तुमच्यासाठी ते निर्माण करणार, म्हणून मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. लक्षात ठेव, तुला सांत्वन देईन आणि तुझे रक्षण करेल. लक्षात ठेवा, माझ्या हृदयात तुझे एक स्थान आहे आणि तुझ्यावरील माझे प्रेम अढळ आहे. देवा, मी तुझ्यावर प्रेम करतो, तर शांतपणे ऐकत राहा. तू नेहमीच म्हणतो ना की तू माझ्यावर प्रेम करतोस, तर मग हे संदेश ऐकत राहा. देवाला सांगा, देव तुला सांगत आहे की आनंदाने, आशीर्वादाने आणि प्रेमाने भरलेले जीवन जगायचे आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. जर तुम्ही देवाला प्रार्थना करत आहात तर निष्पाप मन ठेवा आणि हा संदेश ऐकत राहा, कारण तुमच्यावर चमत्कार होईल जो तुम्ही आकर्षित केला आहे. तुमच्या भाग्यातील गरिबी दूर करण्याचे असेल तर घरात वर्षभर पैसा येत राहील, कारण माझे आशीर्वाद सुख, समृद्धी आणि खूप काही आशीर्वाद देत आहेत. जर तुम्ही तुमच्या इच्छा प्रगट केल्या तर त्या पूर्ण होणारे आशीर्वादही येतील आणि तुम्ही तुमचे जीवन परिपूर्ण होणारे आशीर्वाद प्राप्त कराल. शंका घेऊ नका, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही आता इतके आशीर्वाद प्राप्त करणार आहात की देवसुद्धा तुम्हाला आता थांबवू शकणार नाही. जर देवाची काही योजना आहे तर ती तुमच्यासाठीच आहे. मनापासून ते सर्व काही सांभाळणे आनंदाने स्वीकार करा. मनापासून सांभाळून राहावं, कारण लक्षात राहतं. तसेच कोणी आपल्यासाठी काय काय केलं होतं हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण कोणत्या वेळेस तुम्हाला कोणी साथ दिली नाही हेही लक्षात ठेवा, कारण सर्व काही बदलत आहे, परिवर्तन घडत आहे. जे तुमच्यासाठी शुभ परिवर्तन येत आहे त्यासाठी तयार व्हा. तुम्ही कित्येक दिवस रात्री जर त्रासातून काढले आहेत, खूप काही कष्टातून काढले आहेत, मनाला विचलित होऊन तुम्ही खूप काही निर्णय घेतले आहेत, तर देव आता तुम्हाला खूप काही गुणाकाराने प्रतिफळ देण्यासाठी आले आहेत. तयार राहा, कारण देव आणि देवाचे कार्य सुरू झाले आहे. तुमची प्रतीक्षा लवकरच संपेल आणि तुम्ही अधिक आनंदाने परिपूर्ण व्हाल. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे, स्वामी भक्तीत तुम्ही तल्लीन आहात, नामस्मरण करत आहात, तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यास तयार राहा, कारण हा संदेश संपण्यापूर्वीच तुम्हाला एक गोड आनंदाची बातमीही मिळेल. तुमच्या सर्व काही शंकांचे निरसन करणारा हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला पोचत आहे तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहे. हे संपण्यापूर्वी तुम्ही आशीर्वादित बाळ असाल. सर्व काही घडेल जे तुम्हाला प्रार्थनेद्वारे प्राप्त करायचे आहे. तुमच्या शक्यता वाढू लागतील आणि तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ व्हाल. तुम्ही तुमच्या दुःखातून, त्रासातून या क्षणाला देखील बाहेर पडू शकता. फक्त तुमचा विश्वास स्वामी शक्तीवर संपूर्ण ठेवा. तुमच्या कल्पनाशक्तीला इतके वाढवा की तुम्ही जे काही अपेक्षित इच्छित ठेवता तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या हृदयावर हात ठेवून देवाला प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात. शांत मनाने केलेली प्रार्थना देवाजवळ पोहोचवली जाते आणि तुमची इच्छा तथास्तु म्हणून देव पूर्ण करू लागतात. जर तुम्ही याआधी देवाचे आशीर्वाद प्राप्त केले आहेत तर संयम ठेवा, धीर ठेवा आणि अधिक आशीर्वाद येऊ लागतील. तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण केल्या जाईल. मनापासून देवाला कृतज्ञता व्यक्त करा, कारण चमत्कारांसाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमचे जीवन सुधारित वित्त, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण केल्या जात आहे. तुम्ही जेव्हा कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा देव अधिक आशीर्वादासह तुमच्यासाठी योजना तयार करतात आणि त्या फक्त तुमच्यासाठीच राबवल्या जातात. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर ते सर्व काही शक्य होईल जे तुम्हाला आवश्यक आहे. देव तुमच्या अशा जागा भरत आहे ज्या रिकाम्या आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला आर्थिक नफा होणार आहे त्या ठिकाणी देव तुमचे आशीर्वाद उंचावत आहेत. ते तुम्ही स्वीकार करा, आनंदी राहा, कारण देव तुमच्या शक्यता वाढवत आहेत. जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा आहे तर आताच टाईप करा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मला हवा आहे. भगवान विष्णूंची सेवा करत आहात तर सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात. आजपासून तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. जर तुम्ही तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी भगवंताला प्रार्थना केली आहे, माता महालक्ष्मीला प्रार्थना केली आहे, कारण आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आज शुक्रवार, जो तो प्रत्येकजण माता लक्ष्मीची आराधना करतो आणि प्रत्येकाच्या मनात माता लक्ष्मीला प्राप्त करण्याची, ऐश्वर्यात राहण्याची, आनंदात राहण्याची ती प्रबळ इच्छा जागृत आहे. मग तुम्हीही त्यापासून वंचित कसे राहणार? तर मग देवाच्या नावाचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. जय महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. तुम्ही सकारात्मक व्हाल आणि तुम्ही ऊर्जावान व्हाल आणि तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू झाले आहे हे विसरून चालणार नाही. तुमच्यातून निराशा निघून जात आहे आणि देवाचे कार्य जिथे सुरू होते तिथे सर्व काही अधिक आशीर्वादाने भरल्या जाते. तुम्हाला मार्ग तयार मिळतील, त्या तुमच्या प्रगतीच्या दिशेने तुम्ही पुढे चालत राहा, कारण मार्ग निघू लागतील आणि तुम्ही अधिक जोमाने पुढे जाल. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आत्ताच होय स्वामी, माझा विश्वास संपूर्ण तुमच्यावर आहे असे लिहायला विसरू नका. नवीन संधींनी तुमचे जीवन परिपूर्ण केल्या जात आहे. जर तुम्ही त्या संधींना स्वीकार करू इच्छित असाल तर मोठे चमत्कार तुमच्यासोबत घडतील. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. पुढील काही मिनिटे तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव होईल आणि तुम्ही इच्छित कार्य साधू शकाल, पूर्ण करू शकाल. कितीही मोठी इच्छा असली तरीही स्वामीदेव तुमची इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकण्यात येत आहे तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतील. जीवनातील अडचणींना तुमच्यावर प्रभाव पडू देऊ नका, कारण तुम्ही सहज निराश होण्यासाठी नाही तर तुम्ही जिंकण्यासाठी तयार केल्या जात आहात. तुमचाच विजय निश्चित केला जात आहे. देवावर विश्वास असल्यास होय मीच जिंकणार आहे असे टाईप करायला विसरू नका, कारण पुढचे विजेता तुम्हीच असाल. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावाला, संघर्षांना संपवण्यासाठी देव आज तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जर तुम्ही तुमच्या मागण्या देवापुढे प्रार्थनेद्वारे ठेवल्या तर त्या पूर्ण केल्या जातील. स्वामी शक्तीवर तुमचा विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. सर्व काही आनंदित आणि खूप काही उत्साहात तुमच्या जीवनात येईल आणि तुम्ही ते सर्व काही सुख प्राप्त कराल.
आज सर्व काही तुमच्या देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा. जे काही दुःख आहे, त्रास आहे, वेदना आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे स्वामी सेवा आहे. स्वामी नामाचे जप करत राहा. श्री स्वामी समर्थ हा जप केल्याने तुम्ही अधिक देवाला स्वतःच्या जवळ प्राप्त कराल. तुमच्या वेदना संपतील, तुमच्या दुःखाचा अंत केला जाईल आणि तुमच्यासाठी आर्थिक चमत्कार घडू लागतील. तुम्ही जे काही कार्य करता त्यात तुम्ही अधिक यशस्वी होण्यासाठी देवाची प्रार्थना करत राहा, कारण अधिक यशस्वी होण्यासाठी देवाची केलेली प्रार्थना देव स्वीकार करतात. प्रत्येक भक्ताला देव आशीर्वाद प्रदान करतात. देव दयाळू आणि कृपेने परिपूर्ण आहेत. तुम्ही जर देवाचे नामस्मरण केले तर तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. कित्येक भक्तांनी अनुभव घेतले आहेत. तुम्हीही अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हा आणि लवकरच तुम्ही एका आनंदाच्या बातमीने परिपूर्ण व्हाल. ती आनंदाची बातमी स्वामीकडून तुम्हाला लवकरच प्राप्त होईल ही इच्छा ठेवा. ती सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जाईल. स्वामी माऊली तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.